गीता स्पेशल रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत रानभाजी शेवळ्याची स्वादिष्ट आणि चमचमीत पौष्टिक अशी भाजी कशी करायची. शेवळं ही भाजी साधारण अशा प्रकारची दिसते. ही जेव्हा पाऊस पावसाला सुरुवात होते त्यावेळेला ही भाजी रानात उगवते. अतिशय औषधी अशी ही भाजी आहे. या भाजीमुळे पचन सुधारते. ही भाजी साफ करायला अगदी सोपी आहे. हे वरचं साल असतं ते आपण असं काढून टाकायचं आणि हा जो पिवळा भाग आहे तो आपण काढून टाकायचा असतो, कारण त्याला खूप खाज असते आणि त्याच्यामुळे ते काढून टाकायचं असतं. हा जो तुम्हाला भाग दिसतोय त्याचाही थोडासा वरचा अर्धा भाग आपण काढून टाकायचा आहे. त्याच्यानंतर त्याचे जे शेवळाचे असे जे देठ असतात ते देठसुद्धा आपण जसे अळूचे देठ सोलून घेतो त्या प्रकारे सोलून घ्यायचे आहेत. शेवळाची भाजी त्वचा रोगावरही उपयुक्त आहे, यकृतासाठीही फायदेशीर आहे आणि याच्यामध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट असतात, व्हिटॅमिन सी असते, त्यामुळे खूप ही पौष्टिक अशी भाजी आहे आणि म्हणून आपण आहारात ही शेवळाची भाजी खाल्ली पाहिजे. शेवळाच्या भाजीचा उपयोग औषधांमध्येही केला जातो. तुम्ही बघू शकता हा जो पिवळा भाग जो दिसतोय तो काढून टाकावाच लागतो, कारण त्याच्यामुळे खाज खाज येते भाजीला एक प्रकारची. मी अशा पद्धतीने ही शेवळं साफ करून घेतलेली आहेत, बघू शकता, आणि स्वच्छ मी धुवून घेतलेली आहेत. हे जे वरचं कवर असतं ते काही लोक भाजीमध्ये वापरतात, पण मी वापरत नाही. तीन ते चार वेळा स्वच्छ धुतल्यानंतर मी अशा पद्धतीने ती चिरून घेतलेली आहे आणि आता आपण पाण्यात ठेवणार आहोत. हे चिरल्यानंतर साधारण सात ते आठ तास आपण या पाण्यामध्ये ही भाजी ठेवणार आहोत, कारण त्याची खाज पूर्ण गेली पाहिजे. मी पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचाभर मीठ घातलेलं आहे आणि एक दोन चमचे मी याच्यामध्ये कोकमाचा आगळ घालणार आहे. आणि या पाण्यामध्ये हे शेवळ्याचे जे मी चिरून घेतलेले आहे ती ही भाजी आपण याच्यामध्ये घालून ठेवणार आहोत. तुम्ही जर ही भाजी रात्री चिरून ठेवलीत आणि रात्रभर अशी पाण्यात ठेवलीत तरीसुद्धा चालू शकतं.
याच्यामुळे ह्याच्यामध्ये जी खाज असते ती निघून जाते. काही ठिकाणी शेवळबरोबर एक पाला मिळतो ज्याच्यामुळे ही भाजी खाजत नाही. तो पाला आपण या भाजीमध्ये वापरायचा असतो किंवा अजून याच्याबरोबर दुसरं एक फळ फळही मिळतं, पण ते मला मिळालं नाही. मला नुसती शेवळं मिळाली म्हणून मी ते अशा पद्धतीने त्याची खाज घालवणार आहे. सात ते आठ तासानंतर मी भाजीतलं पाणी काढून टाकलेलं आहे आणि पुन्हा ते एकदा धुवून घेतलेली आहे आणि चांगल्या पाण्यात मी दोन कोकम घालून ही भाजी पंधरा ते वीस मिनटं मी शिजवून घेतलेली आहे. बघू शकता ही भाजी आता छान शिजलेली आहे आणि हे जे पाणी आहे त्यासहित आपण ही भाजी करणार आहोत. भाजी आता आपण फोडणीला घालणार आहोत, तर त्याच्यासाठी मी इथं दोन टेबलस्पून गोडं तेल तापवलेलं आहे. त्याच्यामध्ये मी घातलेलं आहे तमालपत्र. ही भाजी जी आहे ती अतिशय टेस्टी आणि मटणाच्या स्वादासारखी आहे, त्याच्यामुळे मी इथं हे मसाले वापरलेले आहेत. तुम्ही याच्यामध्ये लवंग, दालचिनी, थोडी काळी मिरी घालू शकता. मी इथं भरपूर लसूण घातलेला आहे. आता याच्यामध्ये पाव चमचा हिंग घालणार आहे आणि या भाजीमध्ये घालण्यासाठी मी चणा डाळ वापरलेली आहे. अर्धी वाटी चणा डाळ मी इथं भिजवून घेतलेली आहे आणि ती आता याच्यामध्ये वापरणार आहे. याच्यामध्ये आता मी अर्धा बारीक चिरलेला कांदा घालणार आहे आणि अर्धा बारीक चिरलेला टोमॅटो. हे दोन्ही आपण छान परतून घेणार आहोत. अगदी मऊ होण्या होईपर्यंत आपण हे परतून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो चांगला मऊ होण्यासाठी मी इथं थोडं मीठ घातलेलं आहे. जर कांदा टोमॅटो चांगला पोळला गेला नाही तर भाजी ही खूप वेगळी चव लागते. अशा पद्धतीने कांदा आणि टोमॅटो छान पोळला गेला पाहिजे. याच्यामध्ये आता भिजवलेली मी जी चणा डाळ आहे ती घालून घेणार आहे. परतून घेऊया. याच्यामध्ये मी अर्धा पेला पाणी घातलेलं आहे. पावसाळी रानभाज्यांचे मी खूप सारे व्हिडिओ शेअर केलेले आहेत आणि त्याला चांगला प्रतिसादही मिळालेला आहे. तुम्ही ते व्हिडिओ नक्कीच बघा. जसजशा मला पावसाळी भाज्या मिळतात तसतसे मी व्हिडिओ करते. एक चमचा मी इथं आलं लसूण पेस्ट घातलेली आहे.
आलं लसूण पेस्ट आपण छान मिक्स करून आता आपण याच्यावरती झाकण ठेवणार आहोत आणि एक पाच मिनिट हे छान शिजवून घेणार आहोत. पावसाळ्यामध्ये नैसर्गिकरित्या उगवणाऱ्या ह्या ज्या रानभाज्या आहेत याच्यामध्ये नैसर्गिक पौष्टिकता असते आणि खूप आपल्याला ह्या शरीराला फायदेशीर असतात, म्हणून त्या खाल्ल्या गेल्या पाहिजेत. याच्यावरती आता झाकण ठेवून आपण पाच मिनटं शिजवून घेऊया. पाच मिनटं झालेली आहेत, मस्त वाफ आलेली आहे. आता याच्यामध्ये आपण शेवळं घालून घेणार आहोत. शेवळं आपण आधी उकळून घेतल्यामुळे ती छान शिजलेली आहेत. हे आपण सर्व पाण्यासहित इथं याच्यामध्ये घालणार आहोत. मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्ये आता बाकीचे मसाले आपण घालून घेणार आहोत. हळद घालूया पाव चमचा, लाल तिखट घालणार आहे. साधारण मी इथं दीड चमचा लाल तिखट वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त वापरू शकता. मिक्स करून घेऊया. अतिशय सुंदर अशी चव आहे या भाजीला. शेवळं जर तुम्हाला मिळाली तर तुम्ही नक्की ही भाजी करून बघा. आता याच्यामध्ये घालणार आहे कांदा आणि खोबरे याचं वाटण, जे आपण नेहमी वाटण वापरतो. कांदा तळून घेतो आणि खोबरं भाजून घेतो आणि ते जे वाटण करतो त्यातलंच मी आता याच्यामध्ये दोन चमचे वाटण वापरणार आहे. ही भाजी जास्त पातळ करायची नाही किंवा जास्त घट्ट करायची नाही, अगदी मध्यम रस्सा ठेवायचा. त्याच्यामुळे ती भाकरी, चपाती कशाबरोबरही आपण खाऊ शकतो. अगदी पावाबरोबरही आपण याचा आस्वाद घेऊ शकतो. जसं लागेल तसं आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. जर तुम्हाला माझे हे रेसिपीचे व्हिडिओ आवडत असतील तर रेसिपीला लाईक नक्की करा आणि रेसिपी शेअरही करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. यामुळे माझ्या नवीन रेसिपीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेचच पोचतील. याच्यामध्ये मी आता पाणी घातलेलं आहे.
गरम मसाला घातलेला आहे एक चमचा. कोथिंबीर घालून घेऊया बारीक चिरलेली. आपण सुरुवातीला कांद्यामध्ये थोडं मीठ घातलं होतं, त्यामुळे आता पुन्हा थोडं आपण मीठ घालणार आहोत. जेवढं आपल्याला चवीपुरतं मीठ आहे तेवढं आपण घालून घेतलेलं आहे. आणि आता आपण या भाजीवरती झाकण ठेवून छान पंधरा ते वीस मिनिट मंद गॅसवर आपण ही शिजवून घेणार आहोत. आपली रानभाजी शेवळ्याची चमचमीत, टेस्टी, स्वादिष्ट आणि पौष्टिक भाजी तयार झालेली आहे. मंडळी, ही भाजी नक्की करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमधून नक्की कळवा. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीताज स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.